ठरलं तर मग या मालिकेच्या येणाऱ्या भागामध्ये आता मूर्ख अश्विनचे डोळे उघडण्यासाठी एक व्हिडिओ कारणीभूत ठरणार आहे. हो, हा तोच व्हिडिओ आहे जो प्रियाने खूप आधी महिपत आणि साक्षी यांना ब्लॅकमेल करण्यासाठी केला होता आणि तो व्हिडिओ सोशल मीडियावरती टाकून प्रायव्हेट करून ठेवला होता की जेणेकरून ज्या वेळेला आता इकडे आपल्यावरती हल्ला होईल किंवा आपल्या बचावाची वेळ येईल त्यावेळेला तो व्हिडिओ आपल्याला पब्लिक करता येईल. पण काय योगायोग घडलाय की प्रियाच्या एका चुकीमुळेच आता इकडे तो व्हिडिओ अश्विनच्या समोर आलाय. त्यानंतर जे काही प्रियाचं थोबाड फुटलंय आणि रविराजांनी आता इकडे सिंपती देण्याच्या ऐवजी प्रियाला डबल शिक्षा होण्यासाठी अप्लाय केलंय. नक्की काय घडलंय पाहू. इकडे अश्विनला घरचं जेवण देण्यासाठी सायलीने मना केल्यावरती अश्विन चिडून ज्या वेळेला निघतो आणि तो निघताना सांगतो, बरोबर आहे रविराज काका, तुम्हाला सुद्धा तुमच्या मुलीचं काही पडलेलं नाहीये, प्रतिमा त्या तुम्हाला पण नाही पडलं, ती जर का आजारी होऊन मेली तरी सुद्धा तुम्हाला काहीच वाटणार नाहीये ना, असा विचार ज्या वेळेला तो मांडतो त्यावेळेला रविराज थोडेसे हादरतात, पण दुसऱ्या क्षणाला त्यांच्यामधला हुशार वकील जागा होतो आणि तो विचार करायला लागतात की काही झालं तरीसुद्धा नक्की काय घडलंय आणि मला हे कळवूनच घ्यायला पाहिजे. आणि प्रतिमा मात्र माहिती असतं तिला की ही तन्वी एक नंबरची खोटारडी आहे, ती फक्त अश्विनचा वापर करून घेते बस, बाकी काही नाहीये. तिला अश्विनचा वापर करायचा आहे एवढंच तिला समजतं, असा ती विचार करत असते. बरं, हे सगळं होत असताना मग तोपर्यंत आता इकडे अश्विनला रविराज सांगायला लागतात, हे बघ अश्विन, तू उगाचच कुठल्या तरी ह्याच्यामध्ये अडकू नकोस. अश्विन म्हणतो, मी अडकू नको? मला तुमचं खरंच नवल वाटतं रविराज काका, स्वतः तर ही केस सोडलीत पण आता कोणते दुसरे वकील बघण्याची सुद्धा तुम्हाला इच्छा होत नाहीये. अश्विन तिकडून तडक निघतो आणि तो प्रियाकडे येतो. प्रियाकडे आल्यावरती अश्विन आता सांगायला लागतो, माफ कर तन्वी मला, पण तुझ्या बाबांना मी काही मनवू शकत नाहीये, पण तू चिंता करू नकोस, मी तुझ्यासाठी प्रयत्न करते. यावरती प्रिया विचार करते, काय करू काय करू, आता ह्या मूर्ख माणसाच्या हातून काही होणार नसेल तर मलाच काहीतरी करायला पाहिजे, काय करावं? तर ती अश्विनला सांगायला लागते, अश्विन तू माझी एक मदत करू शकतोस का? यावरती अश्विन म्हणतो, बोल ना, मी तुझ्यासाठी काही करू शकतो. त्यावरती ती सांगते की माझा एक फोन आहे आणि तो फोन ना म्हणजे ज्या वेळेला मला अटक झाली ना त्यावेळेला तो फोन माझा घेण्यात आलेला आहे, तर तो फोन फक्त पोलिसांच्या ताब्यातून तू काढून घे आणि मला थोडा वेळ इथे जोपर्यंत आहे ना तेवढ्या वेळासाठी आणून दे, प्लीज प्लीज अश्विन. अश्विन म्हणतो, ठीक आहे, मला जे काही शक्य होईल ते करण्याचा मी प्रयत्न करतोय, पण मला वाटत नाही आहे की पोलीस तो आपल्यासाठी फोन देतील, कारण जे काही गोष्टी घडतायत ना, जर तुझी केस घ्यायलाच कोणी तयार नाही आहे तर तो फोन वगैरे देणं. यावरती ती म्हणते, प्लीज ना अश्विन, माझ्यासाठी तू इतकं करू शकशील का? अश्विन म्हणतो, मी प्रयत्न करून बघतो, जर का काही गोष्टी जमल्या तर करण्याचा नक्की प्रयत्न करीन. आता अश्विनला कळत नसतं की हिला फोन का पाहिजे, पण प्रियाने खूप मोठी युक्ती केलेली असते. इथून जर का आपल्याला अश्विन हा सोडवू शकत नाहीये, रविराज किल्लेदार हा जर आपल्यावरती आता काहीच हे करत नाहीये, तर किमान तो फोन आला तर आपण साक्षीला इथूनच धमकी देऊ शकतो, जेणेकरून फोनवरती महिपतला हे सगळं समजेल आणि महिपतला समजल्यावरती मग कदाचित आपल्याला बाहेर पडण्यासाठी काहीतरी मार्ग मोकळा होईल. कारस्थानी प्रिया जेलमध्ये असून सुद्धा तिचं अजून डोकं काही थंड पडलेलं नसतं. तिच्या डोक्यातली कटकारस्थानं अजून चालू म्हणजे चालूच असतात. हे सगळं चालू असताना मग आता प्रियाचा आरडाओरडा किंवा तिचं रडणं ऐकून ताबडतोब आता इकडे पाघळतो तो अश्विन आणि तो म्हणतो, हे बघ, मी तुला एका अटीवरती फोन आणून देईन. यावरती ती म्हणते, बोल ना अश्विन. तो सांगतो की हे बघ, तू तुझे खाण्यापिण्याचे हाल करू नको. आत्ता जरी घरून मला डबा आणणं शक्य झालं नसलं तरीसुद्धा मी बाहेरून घरगुती डबा आणलाय, तर तू ते तरी खाऊन घेशील का? तुला तुझी काळजी घ्यायला नको आहे का? असं म्हटल्यावरती ती म्हणते, अश्विन काय करू काळजी घेऊन, जगून तरी मला आता काही उपयोग नाही आहे. मला खरंच कळत नाही आहे की माझ्यासोबत हे काय होते. अश्विन म्हणतो, मी जोपर्यंत आहे तोपर्यंत तुला कसलीही चिंता करण्याची काहीच गरज नाही आहे. मी तुला कोणत्याही पद्धतीमध्ये त्रास होऊ देणार नाही आहे. प्रिया रडते आणि तू फक्त फोन आणून दे. आणि मनातल्या मनात ती विचार करायला लागते, एकदा का जर का मला फोन हातात आला ना तर महिपतची अशी काय मी भंबेरी उडवेन ना आणि मला इथून बाहेर काढण्यासाठी भाग पाडेन, असं म्हणत ती त्या मोबाईलमधल्या त्या व्हिडिओसाठी रडत असते. इकडे तोपर्यंत प्रियाला आता हॉस्पिटलमधून बरी झाले असं सांगून तिला जेलमध्ये पाठवण्यात येतं. जेलमध्ये आल्यावरती प्रिया विचार करते की या साक्षीला आता मी धडा शिकवते आणि ती साक्षीला सांगायला लागते, एक गोष्ट लक्षात ठेव, तुला काय वाटते की इथून तुझा बाप तुला घेऊन जाईल आणि मला इथे ठेवेल? एक गोष्ट लक्षात ठेव, तुझ्या बापाला तुझ्या आधी मला सोडवायला लागेल. यावरती साक्षी म्हणते, काय संबंध तुला सोडवण्याचा? मला नाही वाटत तुला का सोडवतील आ? असं म्हटल्यावरती मग मात्र लगेचच आता इकडे सांगायला लागतं ती की हे बघ, म्हणजे ना माझ्याकडे अशी गोष्ट आहे, तुला माहिती आहे ना, काही दिवसांपूर्वी मी तो व्हिडिओ शूट करून ठेवला होता. यावरती साक्षी म्हणते, खबरदार खबरदार त्या व्हिडिओच्या काही गोष्टी समोर आणल्यास तर. यावरती ती म्हणते, का गं आता का पाचारण बसली? माझ्याकडे तो हुकमाचा एक्का त्यासुद्धा वेळेला होता आणि आत्तासुद्धा आहे. मी त्याच्यामध्ये तुमची सगळी कारस्थानं लिहिलेत. यावरती साक्षी सांगायला लागते, अगं पण त्यात तू ते पण म्हटलेली आहेस ना तू काय म्हटलंयस की तू खरी तन्वी नाही आहेस, मग तू पण अडकणारच ना. यावरती ती सांगते, हो मी अडकले ना, तरीसुद्धा मी जर का अडकले तरीसुद्धा मी तुला अशा प्रकारे धडा शिकवीन ना की काही झालं तरीसुद्धा मला काय, मी तर सुटेन इथून, पण तुला सुद्धा अडकवेन. कारण माझं कसं आहे, मी काही खून केलेला नाही आहे, मी आहे माफीचा साक्षीदार, मी होईन माफीचा साक्षीदार, समजते तुला? यावरती आता इकडे साक्षी गडबडते. साक्षी महिपतला कॉल, तडक महिपत जेलमध्ये येतो आणि त्यानंतर ती आता सांगायला लागते की बघितलं का, बघितलं का अण्णा, हिची मिजास किती वाढले ते, हिनी काय केलंय, तर हिनी आता आपल्या विरुद्धचा तो व्हिडिओ हिच्या हातात आलाय म्हणे. यावरती महिपत सांगायला लागतो, काय हा व्हिडिओ, आणि तू हा व्हिडिओ समोर आणणार, तुझी इतकी मिजास. यावरती प्रिया सांगते, अजिबात नाही समोर आणणार, पण तुम्ही मला फक्त एक फेवर करा, तुम्ही मला सांगा की तुम्ही मला या सगळ्यामधून सोडवाल, म्हणजे तुमच्या मुलीला तर तुम्ही सोडवालच, पण त्याचबरोबर मला सुद्धा सोडवण्याचं तुम्ही आता प्रयत्न कराल. मी तो व्हिडिओ का समोर आणेन मग? यावरती महिपत म्हणतो, तू या महिपतला ब्लॅकमेल करतेस. यावरती प्रिया सांगते, ब्लॅकमेल नाही करत आहे मी, तुम्ही मला मारण्याची धमकी दिलेत ना, मारू शकता तुम्ही मला, पण तो व्हिडिओ मी अशा पद्धतीने हे करून ठेवलाय ना की तो सगळ्यांच्या समोर आल्याशिवाय व्हिडिओ राहणार नाही. असं म्हटल्यावरती मग लगेचच आता इकडे विचार करायला लागतो महिपत की नाही नाही, ही मुलीला मी मारून काय उपयोग आहे, कारण ही जर का मेली तर तो व्हिडिओ हिने कुठे ठेवलाय हे कळणार नाही. आणि त्यानंतर तो म्हणतो ठीक आहे, आता प्रियाची ही खेळी यशस्वी होणार असते. मुळातच प्रियाला या सगळ्यामध्ये आता खूप मोठा फायदा मिळणार असं तिला वाटतं, पण तिचा तोटा काय असतो तिला माहीत नसतं. मग आता ज्या कस्टडीमध्ये सगळं डॉक्युमेंट्स वगैरे प्रियाचे ठेवलेले असतात तिकडे आता आलेला असतो तो म्हणजे लगेचच अश्विन. आणि अश्विन सांगायला लागतो, मला फक्त तन्वीचा एक मोबाईल हवा आहे, मी थोड्याच वेळात तो मोबाईल परत देईन, काही महत्त्वाचे डॉक्युमेंट्स वगैरे त्याच्यामध्ये आहेत. यावरती मग आता इकडे सांगायला लागतात इन्स्पेक्टर साहेब, हे बघा तुम्ही महत्त्वाच्या डॉक्युमेंटसाठी फोन तो घेतलात पण आणि त्याच्यातले काही पुरावे डिलीट केले, तर तो म्हणतो नाही हो, मी एक प्रतिष्ठित डॉक्टर आहे, मला फक्त थोड्या वेळासाठी तो फोन तुम्ही द्या, मला माझ्या जे माहितीची कागदपत्र आहेत किंवा माझ्या माहितीचे डॉक्युमेंट्स आहेत ते मी काढून घेईन आणि लगेचच तुम्हाला देईन ना. असं म्हटल्यावरती आता इकडे अश्विनवरती विश्वास ठेवत ते आता तो जो काही मोबाईल असतो तो मोबाईल ताबडतोब आता अश्विनच्या हवाले करतात. अश्विनच्या हवाले केल्यावरती अश्विन हॉस्पिटलमध्ये जातो, पण हॉस्पिटलमधून प्रियाला जेलमध्ये आणलेलं असतं. मग त्याच वेळेला अश्विन विचार करायला लागतो की तन्वीला तर जेलमधून बाहेर नेलंय, मग आता हे कसं काय शक्य आहे? असं म्हटल्यावरती आता इकडे तो विचार करतो, नाही नाही, ठीक आहे, मी काय करतो की मी ताबडतोब जाऊन अश्विन आता विचार करतो की काय करू, मी सध्या आता घरी येतो आणि त्यानंतर रविराज काका काय म्हणतायत ते बघून जातो. मग आता इकडे अश्विन रविराजांच्या इथे येतो आणि रविराजांच्या इथे आल्यावरती रविराज म्हणतात, काय झालं? त्यांना कुठेतरी तन्वीची म्हणजेच प्रियाची काळजी वाटत असते. आणि त्यानंतर मग आता रविराज म्हणतात, अश्विन काय झालं? यावरती अश्विन म्हणतो, काही नाही, तन्वीने मला एक मोबाईल आणायला सांगितला होता. यावरती रविराज म्हणतात, म्हणजे? त्यावरती अश्विन सांगायला लागतो, तुम्हाला त्याची चिंता करण्याची खरंच काही गरज आहे असं मला वाटत नाहीये. म्हणजे तुम्ही तुम्ही विचारसुद्धा केला नाहीत की तुमच्या मुलीला या सगळ्यामध्ये आता काय भोगावं लागेल, तुमची मुलगी काय हे करत असेल. तिने सांगितलं की तिच्या जीवाला धोका आहे, तिच्या जीवाला धोका असल्या कारणाने तिने आता माझ्याकडून एक मोबाईल मागवला आहे. म्हणजे म्हणजे ती म्हटली की तिच्या जीवाला धोका आहे, त्या मोबाईलमध्ये तिचा जीव वाचू शकतो. असं म्हटल्यावरती रविराज म्हणतात, जीवाला धोका आणि तो कुणापासून? यावरती आता इकडे अश्विन सांगायला लागतो, कुणापासून असणार? महिपत शिकरेपासूनच असणार ना, कारण तिने त्यांचं सत्य लपवून ठेवलं होतं, पण तिने त्यानंतर त्यांचं सत्य समोर आणल्यानंतर. यावरती रविराज म्हणतात, तू एक काम कर अश्विन, मोबाईलचा पासवर्ड क्रॅक कर आणि मला बघूया काय आहे त्याच्यामध्ये ते. आता रविराजांना चिंता वाटते की असं काय आहे की ज्याच्यामुळे महिपत शिकरे हिच्या जीवावरती उठलाय. असं म्हणत मग ताबडतोब ताबडतोब आता इकडे विचार करायला लागतो रविराज आणि आता ते पासवर्ड क्रॅक करण्यासाठी अश्विनला सांगतात, नाहीतर ते सांगतात की मी कुणाला तरी बोलवतो. असं म्हटल्यावरती अश्विन म्हणतो, ठीक आहे. अश्विनला वाटतं की चला काहीतरी मी बोललोय त्याचा आता फायदा झालेला आहे. मग आता अश्विन तो पासवर्ड क्रॅक करण्यासाठी लागतो. त्याला साधारण तन्वीचा पासवर्ड काय असावा याची कदाचित कल्पना असावी किंवा प्रियाचे दिवस वाईट सुरू झालेत त्यामुळे कदाचित तो पासवर्ड त्याच्या हातामध्ये इझिली लागला येवा असं असं आता होतं. इकडे अश्विन मोबाईल घेऊन ज्या वेळेला अश्विन मोबाईल घेऊन बसतो आणि जो काही तमाशा होतो तो एकदम भयानक असतो. ज्या वेळेला अश्विनच्या हातामध्ये मोबाईल येतो आणि त्याच वेळेला तो आता पासवर्ड क्रॅक करू शकतो. ज्या वेळेला तो पासवर्ड क्रॅक करतो आणि त्याच वेळेला आता इकडे त्याच्यासमोर जे काही मोबाईलमधला व्हिडिओ येतो तो व्हिडिओ एकदम जबरदस्त असतो. कारण आता त्या व्हिडिओमध्ये प्रियाने जे काही बोललेली असते ते सगळं सगळं आता इकडे समोर येतं. प्रियाने आता इकडे सांगितलेलं असतं की मी मी या सगळ्यामध्ये अडकलेली आहे महिपत आणि आता साक्षी यांच्या जाळ्यामध्ये. खून तर साक्षीनेच केलाय. खून जरी साक्षीने केला असला तरी ती माझ्यावरती दबाव टाकती आहे. माझ्यावरती दबाव टाकून ती आता मला मला त्रास देण्यासाठी हे सगळं करती आहे. आणि आता महिपत शिकरे हे सुद्धा माझ्या जीवावरती उठलेले आहेत. महिपत शिकरे माझ्या जीवावरती उठून मला हे सगळं करायला सांगतायत आणि म्हणूनच म्हणूनच आता इकडे मला प्रोटेक्शन हवं आहे, म्हणून मी हा व्हिडिओ बनवते. उद्या जर का माझं काही बरं वाईट झालं तर फक्त महिपत शिकरे आणि साक्षी शिकरे याच हे करू शकतील. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे त्यांनीच मला खोटी तन्वी बनवून इकडे प्लॅन्ट केलेलं आहे. मला याच्याबद्दल काहीच माहीत नव्हतं, पण मला मला खोटी तन्वी बनवून ह्या दोघांनी इकडे प्लॅन्ट केलं आणि मला मला धमकवण्यात आलेलं आहे. आणि म्हणूनच म्हणूनच आता इकडे मला मला प्रोटेक्शन मिळावं यासाठी मी अप्लाय करते, असं म्हणत जे काही आता इकडे तिने त्याच्यामध्ये रेकॉर्ड करून ठेवलेलं असतं ते रेकॉर्डिंग आता सापडतं ते म्हणजे अश्विनला. अश्विनला ते रेकॉर्डिंग सापडल्यानंतर अश्विन चांगला सटपटतो आणि त्यानंतर तो विचार करायला लागतो, काय घडतंय हे माझ्या बाबतीत? म्हणजे आता तन्वीने इतका सगळा खोटा प्रकार करून ठेवलाय, पण तरीसुद्धा मला ह्याच्याबद्दल काहीही कल्पना नसावी किंवा मला ह्यातलं काहीही माहिती नसावं. अश्विन तो ताबडतोब व्हिडिओ घेतो रविराजांकडे. अश्विन रविराजांची माफी मागतो, माफ कर रविराज काका मला, मी खरंच खूप फ्रॉड होतो, चुकीचा होतो. म्हणजे तन्वी इतका मोठा फ्रॉड करू शकते याच्यावरती माझा आता विश्वासच बसत नाही. रविराज म्हणायला लागतात, का रे काय झालं? असं म्हटल्यावरती मग लगेचच आता इकडे सांगायला लागतो तो की हे बघा, हे बघा काय आहे ते, असं म्हणत तो आता ते सगळे व्हिडिओ व्हिडिओ दाखवतो. ज्या वेळेला तो ते व्हिडिओ दाखवतो आणि त्याच वेळेला आता इकडे तो सांगायला लागतो की हा बघा, हा तन्वीने रेकॉर्ड केलेला व्हिडिओ. रविराज सुद्धा ज्या वेळेला तो व्हिडिओ पाहतात त्यावेळेला त्यांना खूप मोठा धक्का बसतो आणि रविराज रविराज हादरतात. प्रतिमा व्हिडिओ बघते आणि त्यानंतर चिडलेले रविराज तडक तडक निघतात ते म्हणजे आता इकडे करण्यासाठी, प्रियाला जाब विचारण्यासाठी. आता प्रिया ऑलरेडी जेलमध्ये आलेली असते. प्रिया ज्या वेळेला जेलमध्ये आलेली असते त्यावेळेला इकडे रविराज तिच्या खाडकन थोबाडीत देतात, मला तो व्हिडिओ सापडलाय, व्हिडिओ मला सापडलेला आहे आणि या व्हिडिओवरून आता तुला जे काही बोलायचं असेल ना ते माझ्या समोरच बोल, असं म्हटल्यावरती मग आता प्रिया सांगायला लागते, बाबा बाबा खरंच मला माफ करा. रविराज म्हणतात, बाबा म्हणायची तुझी लायकी नाहीये, तू आता मला सांग की माझी खरी मुलगी कोण आहे, असं म्हणत आता इकडे रविराजांनी खूप मोठा इकडे खुलासा केलेला असतो की मला सगळं सत्य समजलेलं आहे, बोल माझी खरी मुलगी कोण आहे. यावरती प्रिया आता सांगायला लागते, बाबा मला खरंच काही माहीत नाहीये, हे सगळं महिपत शिकरे यांनी मला करायला सांगितलं होतं. यावरती रविराज म्हणतात, त्या सत्याचा तर मी शोध घेणारच आहे, पण तोपर्यंत तुला अद्दल घडवल्याशिवाय मी गप्प बसणार नाही, असं म्हणत मग मात्र आता इकडे लगेचच प्रियाची भांडेफोड झाले. अश्विनकडूनच प्रियाची भांडेफोड झालेली आहे.